नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तरुणीसोबत शारीरिक संबंध ठेवून जीवे मारण्याची धमकी देत बळजबरीने केला गर्भपात. एका तरुणीवर मागच्या काही महिन्यापासून शारीरिक संबंध ठेवून सतत अत्याचार करीत जीवे मारण्याची धमकी देत बळजबरीने तिचा गर्भपात केल्याची घटना उदगीर शहरात घडली आहे. याविषयी पोलीस सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की, उदगीर शहरातील एका तरुणीसोबत एकाने जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवून पीडित तरुणीला गर्भनिरोधक गोळ्या खायला देऊन कुणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी देत गर्भपात केला आहे. याविषयी पीडित तरुणीच्या तक्रारीवरून उदगीर ग्रामीण पोलिसात योगेश देबेडवार, राहणार जयसंतोषी माता नगर, उदगीर, पीडित तरुणीला वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन बळजबरीने शरीरसंबंध ठेवून 2023पासून तिच्यावर अत्याचार करीत सातत्याने गर्भनिरोधक गोळ्या देऊन याबाबत वाच्यता केल्यास जीवे मारण्याची धमकी देऊन तुला व तुझ्या वडिलास जाळून मारून टाकतो असे सातत्याने धमकावत आईवडिलास मारहाण केली अशी तक्रार उदगीर ग्रामीण पोलिसात पीडितेने दिल्यावरून उदगीर ग्रामीण पोलिसांनी उदगीर पोलीस ठाण्याअंतर्गत आरोपी विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 506/24, कलम 64(2) (1) M 115(2), 351(2), 352 BNS, 468 POCSO कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबतचा पुढील तपास उदगीर ग्रामीण पोलीस हे करत आहेत.